जय शिवराय, जय भीम. कराड नगरी परिषद 2025च्या अनुषंगानं आपल्या लढवई चळवळीतल्या घटकांना या प्रक्रियेमध्ये सहभाग करून घेतच नसते आणि घेण्यासाठी आपण सर्वांनी जे 365 दिवस चळवळीमध्ये काम करणारे जे काही पदाधिकारी असतील, आंबेडकरवादी असतील, समतावादी असतील, त्यासाठी आपलं मत मांडण्यासाठी आपण कृष्णा पॅलेस या ठिकाणी दुपारी 12:30 वाजता आपण एक संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. तर आपण वेळात वेळ काढून आपण तो आपलं मत, आपलं म्हणणं मांडण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं, एवढी सर्वांना मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. उद्या दुपारी ठीक 12:30 वाजता कृष्णा पॅलेस येथे सर्व आंबेडकरवादी चळवळीतील तसेच समतावादी चळवळीतील सर्व लोकांनी उद्या कराड नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून चर्चा करण्यासाठी कृष्णा पॅलेस येथे उपस्थित राहायचे.
जय भीम. उद्या येणाऱ्या कराड शहराच्या निवडणुकी संदर्भात आपण कृष्णा पॅलेस येथे आंबेडकरवादी आणि समतावादी या सर्व लोकांचे संवाद मेळावा ठेवले आहे. तर ह्या मेळाव्यामध्ये कराड शहरामधील जेवढे पण आंबेडकरवादी विचाराची जी लोकं आहेत त्यांनी उद्या कृष्णा पॅलेस येथे 12:30 वाजता सर्वांनी येऊन आपल्याला पुढच्या कराड नगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भामध्ये काय केले पाहिजे व कसे नियोजन केले पाहिजे या संदर्भामध्ये आपल्याला विचार करायचे आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावा ही नम्रची विनंती. जय भारत, जय भीम.